आज आपण मराठी मालिकातील अभिनेत्यांच्या खऱ्या आयुष्याच्या पत्नी कोण आहेत ते जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. लग्नाची बेडी या मालिकेतील पात्र राघव याची पत्नी सुपर्णा पाठक. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील पात्र जयदीप याची पत्नी मिथिका शर्मा. मुरंबा या मालिकेतील पात्र अक्षय याची पत्नी प्रियंका केतकर. तुझेच गीत गात आहे या मालिकेतील पात्र मल्हार याची पत्नी सुखदा खांडकेकर. पिंकीचा विजय असो या मालिकेतील पात्र युवराज याची पत्नी रुपाली झांज. ठरलं तर मग या मालिकेतील पात्र अर्जुन याची पत्नी श्रद्धा भानुशाली. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील पात्र अधिपती याची पत्नी स्नेहा शेलार. प्रेमाची गोष्ट या मालिकेतील पात्र सागर याची पत्नी मनीषा देसवाल. अबोली या मालिकेतील पात्र अंकुश याची पत्नी शिल्पा पाटील. अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील पात्र अर्जुन याची पत्नी पूजा पुरोहित.